नाशिक जिल्ह्यातील राज्य शुल्क विभाग भरारी पथक योगेश सावरखेडकर यांची चौकशी होणार का? अधिक माहिती अशी की भरारी पथकाची निरीक्षक योगेश सावरखेडकर यांनी फक्त हातभट्टी दारू विक्रेत्यांविरुद्ध MPDA कारवाईचा बडगा उचलला, पण ज्या नकली ताडीमुळे मानवी आरोग्यास हानिकारक असून देखील वर्षभर ही ताडी केमिकल टाकून सटाणा येथील विक्रेता जोमात कसा विकत आहे व नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी नशिली ताडी गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. कारण ताडीचा ऋतू हिवाळा, उन्हाळा, पावसाळा यापैकी एक असतो, पण इथं 12ही महिने 10 ड्रम ताडी दररोज तयार होते. मग यामध्ये आयुक्त संदीप कानिके यांना राज्य शुल्क विभागाचे विभागीय अध्यक्ष शशिकांत गर्जे यांना अद्याप नकली ताडीविषयी आदेश का दिला नाही? का आपल्या कर्तव्यास कसूर ठेवत आहे? यामध्ये दर महिन्याला हे नशिले तरी लाखो रुपयांचा हप्ता त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना देतात व भरारी पथकाला त्यापेक्षा डबल आता असल्याचं सिद्ध होत आहे. कारण असे की आज या नशिली ताडीमुळे नाशिक जिल्ह्यामधून 50,000 लोकांचा मृत्यू झाला देखील आदिवासी भागातून बोललं जात आहे, पण याची सखोल चौकशी करण्यास राज्य शुल्क विभाग अपयशी दिसत आहे.